आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा आयोजित करण्यात आला होता जनसंवाद यात्रा आयोजित करण्यात आली होती महाराष्ट्राच्या भावे प्रांगणामध्ये मोठ्या प्रमाणात महिलाच मंडळी जमा झाली इथे आपल्यासोबत काही महिला मंडळींची प्रतिका जाणून घेऊ आजच्या कार्यक्रमात काय सांगू शकाल तुम्ही मला काही असं वेगळं म्हणायचं नाही आहे मला फक्त आज या यात्रेमध्ये एवढं म्हणायचं आहे की जे आम्हाला अशा वर्करांना जे मानधन दिलं होतं त्यामध्ये सरकारांनी मानधनात वाढ करायची होती पण त्यांनी आमचा पगार नाही वाढवला आहे त्यांनी आमच्या मानधनावर कामावर पैसे वाढवून दिलेले आणि आम्हाला ज्यावेळेस आम्ही रुजू झालो त्यावेळेस आम्हाला अठरा तर दहाव्या वर्गापर्यंत आमचं शिक्षण होतं पण आता त्यांनी आम्हाला ऑनलाईन काम करायला लावले आहे त्याबद्दल मी त्यांना असं असं इच्छिते की आम्हाला मानधनात वाढ करून द्यायची आमचं सकट करून द्यायचा असं इच्छित आहे आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिन्याचा सन्मान होत आहेत काय सांगू शकाल तुम्ही मी अंगणवाडी सेविका ममतासाठी आहे माझ्या अंगणवाडी सेविकेचा हेच आ, एक प्रश्न आहे की आम्ही अंगणवाडी सेविका सर्व लाडकी बहीण म्हणून पूर्ण गावाचं ओझा आमच्या रस्ते आणि सर्वांच्या फॉर्म आम्हाला अंगणवाडी सेविकेला भरावं लागते पुष्कळ अंगणवाडी सेविका अशा आहे की त्या आठवा नवा दहावा वर्गपर्यंत आणि त्याच्या आतमध्ये शिकलेल्या आहे जुन्या ज्या आहे त्या आणि त्याच्यामुळं ऑनलाईन पद्धतीने सर्व हे फॉर्म आम्हाला ट्रेनिंगसुद्धा नसताना आम्ही हे जबाबदारी पूर्ण केलेली आहे आम आणि आमचं शासनाला एकच मागणं आहे की आमचं बांधन वाढवून द्यावं एवढी मी विनंती करते अच्छा या कार्यक्रमासमोर काय सांगू शकाल तुम्ही कार्यक्रम हा अतिशय चांगला होता सर्व महिला भगिनी कोणतीतरी अपेक्षा घेऊन आलेल्या होत्या आणि सोबतच अंगणवाडीताई पण बोलल्या आशाताई पण बोलल्या पण त्याचबरोबर बचत सुद्धा एक प्रश्न सोडवण्यात यावं महिलांना उद्योगासाठी उद्योगाकडे सर्व महिलांना आपण वळवत आहे पण उद्योगासाठी महिलांना बिना व्याजदराने कर्ज उपलब्ध करून द्यावं हीसुद्धा माझी शासनाला एक विनंती आहे त्याबरोबरच महिलांना समोर जाण्यास मदत होईल आजच्याकडे काय सांगू शकाल तुम्ही माननीय आश्र अजित दादा यांनी चांगल्या प्रकारे महिलांना लाभ दिलेला आहे आणि महिला हा सक्षम बनवण्यासाठी त्यांना त्यांनी योग्य मार्ग घेतलेला आहे धन्यवाद आज संत्रानगरी ओरुड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात महिला मंडळींची उपस्थिती दर्शवली आहे आणि खरखरू आजचा कार्यक्रम हा स्मरणीय कार्यक्रम मोठ्या प्रमाणात महिला मंडळीत जमलेले आहेत आणि अजिदादा पवार यांचा स्वागत महिला मंडळींनी केलं आहे अजिदा पवार पवारांना राखीसुद्धा बांधण्यात आली आपल्यासमोर ते महिला आहे अजिदा राखी बांधणी काय सांगू शकतात राखीचा प्रोग्राम हा अतिशय सुंदर सर्व महिलांनी अजित अजितदादा यांच्याकडे एका आपल्या भावाच्या नजरेतून सर्वांनी व्यक्त केलेला आहे आणि राखी बांधून त्यांचं स्वागत पण केलेला आहे पण काही आशाताई भगिनींचा असा पण एक मानस आहे की त्यांच्याकडे जे ऑनलाईन काम दिलेलं आहे तर काही आपल्या आशा या कमी त्यांचं एज्युकेशन कमी आहे तर त्यांचा ते सुद्धा एक मेसेज द्यायचा जा आहे की ऑनलाईन कामाची आमच्यावर सक्ती करू नये आणि आम्हाला ते कमी करून द्यावं हे मी आशा त्यांच्या वतीने बोलत आहे आज लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला काही मागणी मागली आहेत आणि ते मागणी खरं खरं अजिंता पवार मागणी मंजूर करतील काही पाहण्याची गरज आहे पाहत राह कॅमेरामॅन भिकू भावनाचा प्रयोग